मित्रांनो, खरं तर गेल्या अनेक दिवसापासून आपल्या म्हाडाच्या कोकण मंडळाचे अर्जदार हे एकाच प्रतीक्षेमध्ये होते की नेमकं कोकण मंडळाच्या पाच हजार तीनशे अकरा घरांची सोडत कधी जाहीर होणार आहे. कारण अनेक महिन्यापासून म्हणजे गेल्या दोन महिन्यापासून ते अर्जदार वाट बघतायत. कारण जे काही नोव्हेंबरमध्ये याची मुदत संपली मित्रांनो, त्याच्यानंतर तेरा डिसेंबरला याची लॉटरी लागणं अपेक्षित असताना तेरा जानेवारी सुद्धा निघून गेलेली आहे, पण तारखेच्या बाबतीत कुठलीही घोषणा करण्यात आली नव्हती. किंबहुना आज एकोणीस तारीख आहे मित्रांनो, एकोणीस तारखेपर्यंत कुठलंच अपडेट म्हाडातून देण्यात आलेलं नव्हतं. परंतु आता याच सोडतीच्या बाबतीत अतिशय खुशखबर मिळालेली आहे. अर्थातच या लॉटरीची तारीख जवळजवळ निश्चित झालेली आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही कोकण मंडळाची पाच हजार तीनशे अकरा घरांची जाहिरात सप्टेंबरमध्ये जाहीर झाली होती गणेशोत्सवाच्या शुभमुहूर्तावरती, त्याची लॉटरी लागत नव्हती, त्याचा निकाल जाहीर होत नव्हता, त्याच्यामुळे अनेक विजेते हे नाराज झालेले होते. वेगवेगळ्या समाज माध्यमांवर याच्यावर टीका झाली होती, अनेक अर्जदारांनी आपल्याकडे कमेंट केल्या होत्या. त्या कमेंटच्या अनुषंगाने आपण एक ते दोन भाग सुद्धा बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये सरळ सरळ आपण म्हाडाला सांगितलं की जरी लॉटरीच्या बाबतीमध्ये जे काही विजेत्यांच्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण म्हाडापर्यंत पोहोचवलेल्या आहेत आणि त्याचाच परिपाक म्हणून कुठेतरी या सगळ्या विजेत्यांच्या प्रतिक्रियांची दखल म्हाडाने घेतलेली आहे. अर्थातच मुख्यमंत्री कार्यालयाने घेतलेली आहे. कारण आपल्याला माहिती आहे मित्रांनो, म्हाडातून आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न करत होतो वारंवार, पण म्हाडातून एकच गोष्ट सांगितली जात होती की जोपर्यंत मुख्यमंत्री कार्यालयातून वेळ मिळत नाही तोपर्यंत लॉटरीबाबत काहीही कन्फर्म असं सांगता येणार नाही, असं वारंवार सांगितलं गेलं होतं. आणि म्हणून कुठेतरी नक्की सोडत कधी निघेल हे ठामपणे म्हाडाचे अधिकारी सुद्धा सांगू शकत नव्हते. पण आता जे काही नवीन अपडेट आले मित्रांनो, ते अपडेट पाहण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. सर्वप्रथम जे कोणी अर्जदार चोवीस हजार तीनशे तीन अर्जदार या सोडतीसाठी पात्र झालेले आहेत, म्हणजे चोवीस हजार अर्जदार या स्पर्धेमध्ये आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ही घरे आहेत, वेगवेगळ्या उत्पन्न गटाची घरे आहेत मित्रांनो, आपण पाहिलेलं आहे. आता जे काही तुमच्या प्रतिक्रिया आम्ही म्हाडापर्यंत पोहोचलेल्या आहेत, ज्या काही जो काही तुमचा राग होता, जो काही तुमचा द्वेष होता, जो काही तुमचं म्हणणं होतं ते नक्कीच म्हाडापर्यंत पोहोचलेलं आहे, सीएम कार्यालयापर्यंत पोहोचलेलं आहे. आणि आता सीएम कडून अर्थातच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी या लॉटरीसाठी वेळ देणार असल्याचं सांगितलेलं आहे. आणि त्या दृष्टीने आता म्हाडामध्ये सुद्धा या लॉटरीची तयारी सुरू करण्यात येणार आहे.
आता तुम्हाला प्रश्न पडला मित्रांनो, नेमका सर तारीख सांगा आम्हाला, आम्हाला फक्त तारीख पाहिजे, तुम्ही बाकीची बडबड करू नका असं तुम्हाला कदाचित वाटत वाटत असेल मित्रांनो. पण माहित आहे मित्रांनो, तुम्ही अनेक महिन्यापासून तुम्ही एक दीड महिन्यापासून तुम्ही सहन करताय, आर्थिक भार सहन करताय, राग सहन करताय, तुमच्या मनातला द्वेष सहन करताय, पण आता त्याला कुठेतरी तुम्ही नक्कीच तुम्हाला त्याच्यावरती न्याय मिळणार आहे. आणि ही जी काही तारीख mhadaने सांगितलेली आहे किंवा जी जी काही तारीख ठरवलेली आहे ती आहे मित्रांनो सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस. अर्थातच प्रजासत्ताक दिनाच्या शुभमुहूर्तावरती याची लॉटरी जाहीर केली जाणार असल्याचं कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. आता हे प्राथमिक वृत्त आहे मित्रांनो, याच्या संदर्भात कन्फर्मेशन झालेलं आहे, सीएम ऑफिसमधून कन्फर्मेशन आले आहे, मुख्यमंत्र्यांची वेळ सुद्धा मिळाली आहे. आता फक्त mhadaचं जे काही सोडतीचं ठिकाण आहे ते ठिकाण अजून फायनल झालेलं नाहीये. आणि ठिकाण फायनल झाल्याच्या नंतर म्हणजे नेमकं mhada कार्यालयामध्ये काढायची का रंगशारदामध्ये काढायची का कुठे इतरत्र जे काही एन सी पी आहे किंवा तिकडे काढायची, असे वेगवेगळे पर्याय आता शोधले जात आहेत. आणि त्याच्या संदर्भात सोमवार किंवा मंगळवारपर्यंत mhadaकडून कन्फर्म माहिती दिली जाणार आहे. अर्थातच आपल्याला डेट, सोडतीचे ठिकाण, वेळ हे सगळं आपल्याला सोमवार किंवा मंगळवारपर्यंत मिळणार आहे. तुम्हाला तसे मेसेज किंवा त्या साईटवरती अपडेट केलं जाणार आहे. म्हणून कुठेतरी जे कोणी अर्जदार गेल्या अनेक दिवसापासून mhadaच्या सोडतीची वाट बघत होते, आता मात्र कुठेतरी या सोडतीला मुहूर्त मिळाल्याने त्यांच्यामध्ये नक्कीच आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं असावं. मित्रांनो, तुम्ही ज्या काही कमेंट्स केल्या पॉझिटिव्ह असतील निगेटिव्ह असतील, आम्ही कमेंटचा सन्मानच केलेला आहे. तुम्ही अनेकदा सांगितलं सर तुम्ही आता mhadaवरती जास्त व्हिडिओज बनवू नका, मध्ये तरी आम्ही खूप स्पीड आमची कमी झालेली आहे. तुम्ही पाहिलेलं आहे की जेवढे जेन्युअल पार्ट आहेत, जेन्युअल भाग आहेत, आम्ही तेवढेच दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. किंवा अनेक आम्ही व्हिडिओ शूट करून ठेवले आहेत मित्रांनो, पण आम्ही ते प्रसारित केलेले नाही आहेत, कारण सध्या आपल्या प्रेक्षकांचा जो काही राग होता तो कोकण लॉटरीवरती होता आणि जोपर्यंत कोकण लॉटरी जाहीर होणार नाही तोपर्यंत आम्ही ते भाग सुद्धा प्रसारित करणार नाही असं कुठेतरी ठरवलं होतं. पण आता या सोडतीची तारीख फायनल झाल्यामुळे उद्यापासून किंवा परवापासून आम्ही जे काही आम्ही भाग रेकॉर्ड करून ठेवलेले आहेत तुमच्यासाठी हळूहळू आता तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत, जेणेकरून इतर मंडळातले जे कोणी अर्जदार असतील किंवा इतर मंडळामध्ये ज्यांना घरी घ्यायचे असतील त्यांच्यासाठी ते भाग नक्कीच फायदेशीर ठरणार आहेत. तर आपल्याला आपल्या स्वप्नाचं घर मिळो एवढीच RK Property News कडून सदिच्छा. आता थोडं चेहऱ्यावरती स्माईल येऊ द्या. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.